जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप पीक विमा 2024 संबंधीचं एक छोटंसं अपडेट आहे. यामध्ये मित्रांनो, शेतकऱ्यांना फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यातच मिळणार अग्रिम पीक विमा हे असं अपडेट आहे मित्रांनो. आणि दैनिक लोकमतनी हे प्रसिद्ध केलेलं अपडेट आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे लक्षात येईल आपल्याला आणि कोणत्या जिल्ह्याचा अपडेट आहे, काय सविस्तर माहिती आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. यामध्ये कोणत्या तालुक्यासाठी अग्रिमसाठी किती शेतकरी पात्र आहेत, तसेच वैयक्तिक दाव्यासाठी म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी क्लेम दाखल केलेले आहेत असे वैयक्तिक दावे जे केलेले आहेत त्यांच्यासाठी किती शेतकरी पात्र आहेत आणि यामध्ये सविस्तर अशी माहिती आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्यास मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांनी शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून मी बनवले असेच नवनवीन अपडेट आपल्याला आपल्या मोबाईलवर उपलब्ध होत जातील. यामध्ये पीक विमा असेल, PM किसान योजना असेल किंवा शासकीय योजनांचं जे काय महत्त्वाचं अपडेट असेल ते आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. तर चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, शेतकऱ्यांनो फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात मिळणार अग्रिम पीक विमा. जिल्हास्तरीय समितीने पीक विमा कंपनीला दिली मंजुरी आणि अशी आहे पात्र शेतकरी संख्या. ही जे अपडेट आहे मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीचं अपडेट आहे. अंबाजोगाई तालुक्यासाठी सर्वप्रथम आहे मित्रांनो. तर अग्रिमसाठी पात्र शेतकरी जी संख्या आहे तर 55,714 आहे आणि नुकसान पात्र शेतकरी संख्या 10,576 आहे. तर आष्टीसाठी 19,443 आहे. तर नुकसान पात्र शेतकरी जे आहेत तर 55,078 आहे. बीडमध्ये 93,716 आहे, तर 42,993. धारूरमध्ये 38,732 तर 5,719. गेवराईमध्ये 1,53,684 तर 32,935. केजमध्ये 65,593. असं मिळून तुम्ही मित्रांनो या ठिकाणी संपूर्ण माहिती बघू शकता. तर खरीप 2024मधील पीक नुकसानीच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे आणि पीक विमा अग्रिम देण्यास जिल्हास्तरीय संनियंत्रण समितीने मंजुरी दिली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तात्काळ अदा करावी असे भारतीय कृषी विमा कंपनीस निर्देशित करण्यात आले. त्यानुसार बीड जिल्ह्यातील 6,59,000 शेतकऱ्यांना फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पीक विमा अग्रिम मिळण्याची शक्यता आहे. तर 6,59,000 शेतकऱ्यांनाच अग्रिम आहे. बीड जिल्ह्यातील सर्वे करण्यात आलेल्या 6,59,000 शेतकऱ्यांना पीक विमा अग्रिम देण्यात येणार आहे. तर वैयक्तिक प्रकारातील 2,44,000 शेतकऱ्यांना नुकसानीच्या प्रमाणात विमा रक्कम दिली जाणार आहे.
अशी माहिती सूत्रांनी दिलेल्या जिल्हा संनियंत्रण समितीने मंजुरी दिल्यानंतर सदरील याद्या विमा कंपनीकडून मुख्य कार्यालयास पाठवण्यात आल्या आहेत. त्यानुसार शासनाचा हिस्सा प्राप्त झाला असल्यास फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना निधी मंजूर करून त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची ही रक्कम जमा होणार आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करा पण विसरू नका. तर भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.